यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषांविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. आणि आपल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक 9 जुलै 2024च्या सदरमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 131 होता, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना इसवी सन पूर्व कितीमध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दिव्य ज्ञान प्राप्ती झाली? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 इसवी सन पूर्व 428मध्ये, पर्याय क्रमांक 2 इसवी सन पूर्व 528मध्ये, पर्याय क्रमांक 3 इसवी सन पूर्व 628मध्ये, पर्याय क्रमांक 4 इसवी सन पूर्व 328मध्ये. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 2 इसवी सन पूर्व 528मध्ये. प्रश्न क्रमांक 132 होता, तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी धर्ममार्गाच्या मुख्य पायऱ्या किती सांगितल्या आहेत? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 3 पायऱ्या, पर्याय क्रमांक 2 4 पायऱ्या, पर्याय क्रमांक 3 5 पायऱ्या, पर्याय क्रमांक 4 6 पायऱ्या. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 1 3 पायऱ्या. प्रश्न क्रमांक 133 होता, तथागत भगवान गौतम बुद्धाने किती आर्य सत्य सांगितले आहेत? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 2 आर्य सत्य, पर्याय क्रमांक 2 4 आर्य सत्य, पर्याय क्रमांक 3 3 आर्य सत्य, पर्याय क्रमांक 4 5 आर्य सत्य. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 2 4 आर्य सत्य. प्रश्न क्रमांक 134 होता, बौद्ध धम्माचा पाया कशावर आहे असे म्हटले जाते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 पंचशील, पर्याय क्रमांक 2 10 पारामिता, पर्याय क्रमांक 3 4 आर्य सत्य, पर्याय क्रमांक 4 10 सील. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 4 आर्य सत्य.
प्रश्न क्रमांक 135 होता, किती गुणांचा विकास केल्यास माणसाला बोधिसत्व होता येते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 3 गुणांचा, पर्याय क्रमांक 2 5 गुणांचा, पर्याय क्रमांक 3 8 गुणांचा, पर्याय क्रमांक 4 10 गुणांचा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 4 10 गुणांचा. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक 11 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 141 आहे. 12 जानेवारी 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला? आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 यवतमाळ, पर्याय क्रमांक 2 बुलढाणा, पर्याय क्रमांक 3 हिंगोली, पर्याय क्रमांक 4 संभाजीनगर औरंगाबाद. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 142 आहे. राजमाता जिजाऊंच्या सन्मानार्थ भारत सरकारने डाक तिकीट कधी प्रकाशित केले होते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 5 ऑगस्ट 1998 रोजी, पर्याय क्रमांक 2 6 जून 1999 रोजी, पर्याय क्रमांक 3 7 जुलै 1999 रोजी, पर्याय क्रमांक 4 8 जुलै 1998 रोजी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 143 आहे. राजमाता जिजाऊ यांना एकूण किती अपत्य होती? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 5 अपत्ये, पर्याय क्रमांक 2 6 अपत्ये, पर्याय क्रमांक 3 7 अपत्ये, पर्याय क्रमांक 4 8 अपत्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक 144 आहे. जाधव हे देवगिरीच्या कोणत्या घराण्याचे वंशज होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 भोसले घराण्याचे, पर्याय क्रमांक 2 नंद घराण्याचे, पर्याय क्रमांक 3 जाधव घराण्याचे, पर्याय क्रमांक 4 यादव घराण्याचे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 145 आहे. राजमाता जिजाऊ यांची समाधी कोठे आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 राजगड, पर्याय क्रमांक 2 पाचाड, पर्याय क्रमांक 3 दौलताबाद, पर्याय क्रमांक 4 सिंदखेड राजा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक 13 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपली उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी 13 जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.